मित्रांनो, सैनीचा अजून एक महाकाय डंपर एक्स के टी एकशे तीस एस न्यू लॉन्च आहे. याची साईज बघा मित्रांनो, काही लोकांचा आहे ना घराची उंची एवढी असते, एवढा मोठा हा ट्रक आहे. नव्वद टन मित्रांनो पेलोड कॅपॅसिटी आहे, एकशे चव्वेचाळीस टन ग्रॉस व्हेकल वेट आणि पॉवर अरे बाप रे नऊशे पंचवीस किलोवॅटची आणि तीन हजार एन एमचा मॅसिव्ह टॉर्क. बॅटरी कॅपॅसिटी आहे एकशे अठ्ठेचाळीस किलोवॅट आवरची. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या गाडीमध्ये आपल्याला बॉडी कॅपॅसिटी आहे पन्नास आणि सिक्स्टी वन क्युबिक मीटर, दोन्ही ऑप्शन याच्यात देण्यात आलेले आहेत. बेस्ट इन क्लास याच्यात सेफ्टी दिलेली आहे. Okay, independent front suspension provide करण्यात आलेले आहेत. कसा वाटला हा मोठा ट्रक? बघू शकता हा याचा साईड प्रोफाईल पटपट तुम्हाला मी दाखवतो. महाकाय असा हा टिपर बाय Sany. Oh my God, मायनिंगचा ट्रक आहे बेसिकली हा. बघा याचे टायर बघा किती मोठे आहेत, माझ्या हाईटच्या एवढे टायर्स आहेत. ओ my God, amazing. बघा टायरची हाईट बघा मित्रांनो. पुढचा आणि केबिन ऍक्सेस करायला मित्रांनो इथे तुम्हाला शिडी मिळते. हो, हा याचा मित्रांनो फ्रंट प्रोफाईल न्यू लॉन्च. कसा वाटला नक्की सांगा. असेच ट्रक पाहायचे असतील तर फॉलो करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.